आता बघूया, आता साताऱ्याच्या कराडमधील प्रचारसभेत राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी मोठा आरोप केला आहे. कराड पालिका निवडणुकीत मोठी दहशत आहे, मुख्यमंत्री येऊन या ठिकाणी दम देतील असा आरोप पृथ्वीराज चव्हाणांनी केलाय. हो, त्यांनी केलाय. तर पराभव समोर दिसत असल्यामुळे असले आरोप केले जात असल्याचा पलटवार काँग्रेस नेत्यांनी केलाय.
मला येऊन भेटून सांगतात की मी बाहेर येणार नाही, दहशत आहे फार, उद्या मुख्यमंत्री येऊन दम देणार आहेत सगळ्यांना. तरी म्हटलं आम्ही आहे तुमच्याबरोबर.
राज्याचे माजी मुख्यमंत्री असलेले काँग्रेसचे नेते prithviraj chavan यांचं हे वक्तव्य. कराड नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या पदयात्रेत माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्यासह काँग्रेसचे अनेक नेते सहभागी झाले. यावेळी बोलताना prithviraj चव्हाणांनी भाजपवर मोठा आरोप केलाय.
तर ही जाहीर सभा झालेली आहे. मला वाटतं की सर्व समाजाचे मला येऊन भेटून सांगतात की मी बाहेर येणार नाही, दहशत आहे फार, उद्या मुख्यमंत्री येऊन दम देणार आहेत सगळ्यांना.
राज्याचे माजी मुख्यमंत्री असलेल्या prithviraj चव्हाणांनी कराडमध्ये दहशतीचं वातावरण असल्याचा आरोप केल्यानं त्याचं गांभीर्य वाढलंय. मात्र भाजपनं हा आरोप खोडून काढताना काँग्रेसला पराभवाची भीती वाटत असल्याचा पलटवार केलाय.
काँग्रेस पार्टी रोज किंचित किंचित होत चाललेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनात एक फिअर आहे, भीती आहे, डर आहे की आमची पार्टी आता अ, कमजोर होत चालली आहे, म्हणून आपलं अस्तित्व टिकवण्याकरता काही नेते असं बोलतात आहे.
कराड मतदारसंघ जो आहे तो आज भारतीय जनता पार्टीकडे का आला आहे, तर मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री होतो आणि मी त्या भागांमध्ये विकासात्मक कामं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केली. हॅम असेल, ए डी बी असेल, एवढी कामं त्या भागांमध्ये केली. त्यामुळे त्या भागांमध्ये शतप्रतिशत भाजपा व्हायला सुरुवात झाली.
खरं तर महाराष्ट्र ज्या यशवंतराव चव्हाणांच्या संयत मूल्याधिष्ठित सर्वसमावेशक राजकारणाच्या वारसाचा गौरव करतो, पण त्यांच्याच मतदारसंघात दहशतीच्या राजकारणाचा होणारा आरोप खरा असेल तर तो निश्चितच चिंतनाचा विषय आहे. Bureau report, news eighteen Lokmat.